सर्वांना सर्वांना गुड मॉर्निंग. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर आत्ता उठले उशिरा. मी तर उशिराच, हा नाही, लवकर उठले पण उशीर झालाय.
10 वाजले.
9ला उठले मी तरी. 9ला उठले. लय हातपाय दुखत होते, लय लय अजून दुखतेत.
तिकडे बोले.
तर वहिनीचं चालले, वहिनीचे कपडे पण झाले,
सगळं आवरलं, भांडे पण झाले.
सगळे भांडे झाले, सगळं आवरलं. कपडे दाखवते तुम्हाला, माझंच राहिले. म्हटलं जाऊ दे आजचे दिवस आराम.
तुमचे पण कपडे धुतले, फक्त आंघोळ राहिली.
हा आता का कपडे वगैरे सर्व झाले, सगळं आवरलं. आता पाणी तापायला ठेवले माझं. तर वहिनीला जायचे आज. वहिनी आहेत खुश, बॅग बिग भरून ठेवली मस्तपैकी. अगं बाई, आता काही बॅग, ही बॅग भरून ठेवली का?
ही बॅग भरून ठेवली. भाजीला घ्यायचंय का?
काय? काय?
काहीतरी घ्यायचं का भाजीला?
हा चला घेऊ.
घ्यायचंय.
हा भाजीला मग परत.
ते काकांना फोन. तुम्हाला भाजी लागेल ना?
हा आहेत का पैसे पण?
मी रोज घेते भाजीला.
तर भाजीवाले आलेत. आ हा जा.
नाही, मग तू नको की जाऊ. हा, तू चल ना मग, तसं चल ना, मी हे घेते. मी आली भाजी घेऊन काहीतरी.
चला भाजीला आम्ही वरतून तुमचं शूटिंग करतो.
हा, तू नको येऊ.
हा नका जाऊ.
दरवाजा लाव.
हा चला, मी कपडे आवडते तोपर्यंत.
बाबा आहे मम्मा.
हा भूती बाबा आहे, खाली नसतं जायचं.
हा बुटी बाबा आहे.
तिथं हात हात नाही लावायचा. इथं पान तापायला ठेवले. तर हे हिटर इथं जायचं ना, तिथं बाऊ असतो, हिटर लाव. छान. तर चला, आमचा नाश्ता वगैरे झालाय. पप्पा गेलते बाहेर, तर पप्पा जेवते ती. हे येणार आहे आदल्या दिवशी, येतो बोलले.
कधी?
पण सकाळच्या गाडीत रिझर्वेशन करायचं 29 तारखेचं.
29 तारखेला सकाळच्या गाडीला.
हा सकाळच्या, दुपारच्या नाही, दुपारचं नाही. मग लय लय उशिरा. त्या दिवशी आपण पाहिलं ना, 3 वाजता आम्ही मुंबईत होतो.
काय देतो?
तर काही डोक्यावर मीठ आणले. वहिनीचे चाललेत भांडे,
हा, भांडे घासते ना.
भांडे चाललेत.
देते देते.
तिला माझ्या हात बनवलेलं चिवडा आवडतोय. तो फिक्का बनवलाय ना.
त्यामुळे आवडतं.
नाही, मी मुंबईला गेल्यावर पण बनवन थोडासा.
हा, आवडतोय पण.
हा, तिला आवडतो.
तुला ते भूक लागते.
प्रांजल जेवली का?
अगं भाई,
प्रांजल,
लयच भूक लागते.
असं आवडल्यावर खाल्लं तर भारी वाटतं ना लेकरांनी.
तू जेवली का?
चिवडा लयच आवडलाय.
तिखट केलता मसाला, चिवडा मसाला टाकला होता, एक वेगळा केलता.
आणि खाली बसून खा.
दे दो लडकी.
की तू है.
आणि तू
मैं हूँ तनु.
कोण आहे?
मैं हूँ तनु.
एक घास खाऊन बघा ना.
नको, आताच नाश्ता कर. तेलकट बघूच वाटा नाही.
तो चिव मम्मीने बनवलेलं चांगलं आहे का?
नाही, तू खाल्लं पण नाही.
का नाही खाल्ला?
तेलकट ते वास डोक्यात बसलाय.
खाऊच नाही वाटत अहो खरंच. आम्ही बनवलेलं काहीच नाही, शंकरपाळ्याला तर आम्ही खाल्लंच.
तेच ना, मी काहीच नाही चिवड्याला आणि खात पण नाही नवरा.
मी पण फक्त करंज्या खाल्ल्या बाई 2-3 गरम.
हा ना.
त्या दिवशी ताईने त्या दिवशी दम बिर्याणी केली ती.
हा.
दम बिर्याणी एकदम असं हे केलं त्याला दम देऊन हे करून.
काय? तांदूळ धुवून घेतला असं आधी.
हा, आपण केली असती एकदा, पण आता
परत वेळेस आले.
उन्हाळ्यात.
हा.
हा काय
पाणी दे.
बाबांना पाणी देऊ.
हे लय छान दिसतात ना लहान लेकरांच्या बांगड्या.
कोणत्या? हा लटकनच्या. तर इथं काय चाललंय, बांगड्या निघा नाही.
मध्येच काहीच.
अगं फोडशील ना.
अगं माझे बांगडे ते फोडशील ग बाई.
एवढं का राग येतोय? बरं नको नको. तर काय माझ्या बांगड्या दिवाळीच्या दिवशी कमी पडल्या होत्या, आता वहिनीकडून घेतल्यात मी थोडेसे.
जरा ही एक बांगडी राहिली तुमची.
कोणती एक राहिले.
बघितलं ना, नाही येत. काय घातली मग जबरदस्ती? मेरे को गोल्डन वाला चाहिए.
काय चाहिए?
गोल्डन.
गोल्डन नहीं है हमारे पास.
हट. काय का गोल्डन?
तसं नाही बोला.
छोटूसा गोल्डन.
कसला छोटूसा गोल्डन असलं कुठं आहे? वाटतंय
वहिनीची चालल्यात बांगड्या भरायचे.
हा.
लटकन तुटलेत त्याचे सगळे. बांगड्या भरायचं काम चाललंय. बांगड्यावाले झाल्यात आम्ही सर्वजण. बांगड्या करायचं चाललंय.
बांगड्या भरायचं.
हम्म.
या काय तुटले अहो.
तुटलं ना. 100 रुपयाचे घेतले होते अहो.
हे लय बांगड्या महाग भेटतात.
हा, लहान पोरांचे पण.
पण जपून ठेवायला पाहिजेत नीट.
नाही मग इथेच राहिले ना, मग त्या जपून राहिल्या मग. नाही तर तिकडे असं तर फुटले असत्या.
हा का?
मुंबईला असते तर.
दिशा असली असती तर
हा.
हर रोज माझ्या चीजेला फोडत असते.
चाललंय लोळायचं. सर्वांना स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर बघा, पोरींनी असा मेकअप केलाय छान छान. पप्पांचं चाललंय टीव्ही बघायची. फिल्टर एक कोणतं आलं नुसतं हो तिकडून तिकडं होते ते. पुरी कशा तर कॅमेऱ्यात काय जाते. त्यांचं चाललंय टीव्ही बघायचं आणि वहिनीचं चाललंय भाऊला फोन करायचं, कधी येते कधी येते. तर चाललंय.
तुम्हाला बोलले होते मी बसने जाऊ म्हणून.
काय म्हटला?
3:30 वाजता येईन.
3:30ला?
मग काय तर.
अरे देवा, आता का?
मग मी गेले असते बसने तर लय नुसतं शांत.
तर असं झालं बघा, वहिनी चिडल्यात भाऊवरती. चिडले तर पप्पा तुम्हाला तर काय म्हणणं आहे?
हम्म.
भाऊ याय नाही लवकर, जायचंय पावसा पाण्याच्या आधी.
येईल ना ते आता, या या त्याला फोन कर.
नुसतं मध्ये 3 ते 3:30 झाले, अडीचचं आता 3:30 झाले त्याचं. वहिनी नाराज होत्या ते त्याच्यावर, काय करावं आता. तर मी केलं तर बाई त्याला फोन एकदा दोनदा. त्यांचं म्हणणं मी बसने गेले असते, पण आता त्याचं असं असतं त्याला पाठवायचं नसते बसने. कोलगेट ठेव जपून, आता बघतात वाट, आता येईन वाटतं. तर कामाला गेलेला आहे ना तो, म्हणून देतोय आश्वासन, आता येतोय मग येतोय, मग आता येतोय मग येतोय. मला ववायचंय अजून, काल रात्री ववायलाच नाही. आता बघू आता काय होतंय, कधी येतोय काय नाही. पप्पा तर आहेत, आज पप्पा मुक्कामाला थांबले होते, तर ते बोलले आज थांबतो. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, आज कोण येणार आहे. तर आज तुम्ही कधीही न बघितलेले माझी बहीण येणार आहे. तर तुम्हाला दाखवते कोणती बहीण आहे, काय येणार आहे. तुम्हाला त्याला ओळखलं असेल, तिला एका व्हिडिओ तुम्ही बघितले होते लय दिवसापूर्वी, तर ती येणार आहे. तर बघूया तिची तिला अजून गाडी भेटली का नाही ते पण नाही सांगायचं. आता बघूया गाडी, तिला फोन करते कुठपर्यंत आली काय आली. मग आता बघते, आता भाऊचं काय होतंय बघूया, कधी येतोय. नुसतं आश्वासन देतोय खोटे. आणि वहिनी आता रुसलेत तिकडं जाऊन गॅलरीत. तर काय करणार बरं, मी काय बोलणार. मी पण त्याला बोलले अरे य य जायचंय पावसा पाण्याच्या आधी, आता 2:30 वाजले, लवकर गेलेलं बरं ना. आणि कालच भाऊबीज झाली आणि मी पण नाही वळले. मी काल भाऊबीजेच्या दिवशी आले तरी वळणं नाही झालं मला. तर आज वळेल, कारण काल लय थकलो होतो, लय प्रवासात थकले. काय सांगावं तुम्हाला, तिकडून काम करून आलो आणि इकडं मला असं थकल्यावाने झालं, म्हणजे कणकणी आल्यावाने झाली ती. झोपले आणि सकाळी पण थोडंसं लेट झाला, त्याच्यामुळं आता बघून संध्याकाळी तर तो आल्यावर वळण, कारण की मग त्याला पण तिकडे जायचं आहे ना सासरवाडीला, त्याच्यामुळं. तर चला बघू काय होते, येतोय का नाही. व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत नक्की बघा.